तर नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. नवीन व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत आहे. तर काल तर सव्वीस जानेवारी झाला, तुला मस्तपैकी एन्जॉय झाला, सुट्टी पण घेतली, म्हणजे शाळेच्या अगोदर आली लवकर. तर आज बघा आता शाळेत जायला फक्त दहा मिनिटं बाकी आहे, अजून झोपली ती बघा. पियो हे बघा, हे बघा, हे पियो शाळेत. आता बघा नाटकं काय करेल ती आता. बा आमचा बाबू झोपलाय, छोटा बाबू. चला शाळेत चालते ना? हा? ए ए पिल्लू शाळेत हा बघ, हा बघ. हा बघ. हा बघ, हा बघ. चला मग शाळेत चला, चला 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 चला. आता पिऊला आंघोळीला घेतो, फक्त पाच मिनिटात आंघोळ करून बाहेर काढतो पिऊला. चला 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 ना शाळेत चालते ना का? नाटक बघा, नाटक बघा शाळेत. चला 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 चला. पण काही नाही टिफिन बाबा खाली. आता बाहेर तिला काहीतरी नाश्ता वगैरे घेऊन देतो. बघतो आता पिऊलाच विचारतो काय पाहिजे नाश्त्याला. ए पिऊ, काय पाहिजे नाश्त्याला तुला? नाश्त्याला हा? इडली इडली इडली, नाद ब्रह्माची इडली तिची आवडती वस्तू आहे. फक्त कोरडी खाणार, त्याच्यात चटणी नाही काय नाही. आता बघू जाता जाता इडली घेऊन जातो तिला मस्तपैकी. वेळ तर होणारच शाळेला. चलायचं आता. पाणी ते तर चला, फायनली पिऊची तयारी झाली शाळेत जाण्यासाठी. पिऊ आता भाऊला पाणी येते आणि पाणी चला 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 चला. हाय करा मम्मीला, मम्मीला हाय करा. चला बघा, भाऊ बहिणीचं प्रेम वेगळंच आहे, जाता आता तिला विसरत नाही. चला तर आमची तयारी झाली. आता पिवळा टिफिनमध्ये काहीतरी घेऊन देतो आणि शाळेत सोडतो तिला एकदा. चला हो,
Bye piyu.
Bye. चला, सोसायटीची लिफ्ट खराब झाली आहे, तर पिऊ आणि मी चाललेलो आता. चल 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 फटाफट. टेरकीसने चालत चाललोय आम्ही रात्र सातव्या फ्लोअरला. सातव्या फ्लोअरहून आता पिऊ चाललंय टेरकेसने पायी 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 आहे ना पिऊ? लिफ्ट बंद झाली ना आपली, खराब झाली.
आपणच खराब झाले.
हो, हे काय लिफ्ट येणारच नाही ना, खराबच झाली तर. आता बघा आम्ही सातव्या फ्लोअरहून खाली आता ग्राउंड फ्लोअरला चालत चालत चाललो. पिऊला आज वीस मिनटं कमीत कमी लेट होणार आहे. वीस मिनटं शाळेत लेट. टीचर ओरडेल ना पिऊ तुला? हां, काय बोलू टीचर? पिऊ काय ना
तिकडं पण बंद झालं, सगळं बंद झालंय.
मग टीचर बरोबर पिऊ रोज लेट येते तू शाळेत है ना?
काय?
मग फायनली खाली पोहोचलो आता.
आता उतरताना तर काय वाटलं नाही, पण आता बघा परत घरी जायच्या वेळेस पिऊला सोडल्यानंतर किती त्रास होणार. सात फ्लोर चढून जायचे ना पिऊ. मग आता पिऊला तर शाळेत सोडणार, पण आता सात फ्लोर. चल चल लवकर, वेळ झाला, चला चला तर पिऊला सोडतो आता शाळेत. चला तर आता पोचलोय फायनली पिऊचा नाश्ता घेण्यासाठी. अरे पिऊ काय आणायचं? इडली. इडली आणायची. किती किती आणायची सांग मला.
एक दोन
तेवढ्या खाणारच तू? टू आणू, टू टू ठीक आहे, चल टू आणतो. चला तर आता पिऊला ह्या टिपिंगमध्ये मस्तपैकी इडली घेते दोन. याचे दोन इडल्या द्या. नाही काय नाही सुट्टे नाही. बघा फायनली घेतलं पिऊला दोन इडल्या, आता तेवढ्यात नाश्ता होईल तिथे. दोन वाजेपर्यंत तशीच राहील दोन इडली नवर आता. चला तर आता इडली घेऊन झाले फटकन. पिऊची शाळेत वेळ झाली. पिऊ हे बघ इडली कुठे ठेवू? बॅगेत ठेवू? बॅगेत ठेवू काय? पिऊची झोप नाही झाली वाटतं अजून. बघ हे बघ चेहरा बघ. पिऊ खाली सांडेल बघ, पैसे आणलेत ना.
पैसे कोणी आणले?
चला चला पटकन चला, वेळ होतोय चला.
आणले बघ.
स्कूल आलेली फायनली, एक काम पूर्ण झाले. आता पिऊला शाळेत सोडायचं. आता पिऊला डायरेक्ट बारा वाजता घ्यायलाच जायचं. चला पिऊ, चल पटापट चला. मस्त नाश्ता बिष्टा घेऊन दिलाय तिला, शाळेत सोडतो आता तिला. फायनली माझं काम झालंय पूर्ण. आता काढ चप्पल, चल काढायचं. फ्रेंड आहे तुझी? अरे हा फ्रेंड आली, पिऊची पण फ्रेंड आहे.
गार्डन में गई थी.
ओके ठीक आहे, चला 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 चला.
बिल्लू तो गार्डन में गई.
बघा फ्रेंड, बघा फ्रेंड फ्रेंड कसे मित्र.
तू मेरी है ना?
ओके कुठं जायचं फुलं फिरायला? बघा त्यांची मीटिंग चालली. चला ये चला चला आतमध्ये चला चला फटकन. बघा फ्रेंड. पिऊ बाय, पिऊ पिऊ बाय. चल जा जा. चला आजचा दिवस पूर्ण झालेला आहे. पिऊला फायनली शाळेत सोडून मोकळे झाले. चला आता घरी जाऊ. चला आता घरी जात जात एक काम परत मिळालेलं आहे. तर फायनली घरी जात जात काही ना काहीतरी काम येणारच होतं सकाळी सकाळी. तर आलोय मी आता भाजीपाला घ्यायला. बघा मस्तपैकी भाजीपाला असं लावलंय. हे भाऊ टमाटर कसे दिले? ए टमाटर कसे दिले? पचासला दोन किलो, पन्नासला दोन किलो. अरे काय पन्नास रुपये किलो. हे बघा टमाट्याचे भाव वगैरे कसे वाढलेत परत. पन्नास रुपये किलो, मार्केटला चाळीस रुपयाला दोन किलो आहे. हा पन्नास रुपये किलो बोलतो. आता काय आपण बाहेर नेऊन बसवले त्यांना. हे बघा सकाळी सकाळी आता मार्केटमध्ये आलोय भाजीपाला घ्यायला. बघू आता काय काय घेतो घ्यायला. चला तर घेऊया भाजीपाला. सध्याला टमाटर तर आता अर्धा किलोच घेतो, कारण की नाईटला बाजार असणारच आहे. तिथून घेऊया एक दीड किलो मस्तपैकी.
मार्केटमधून काही जास्त काही घेतले नाही मी, फक्त आता गाजर आणि टमाटरच घेतले, कारण की लहान भाऊला आमचं लावायला लागतं जेवणासाठी गाजर वगैरे, त्यामुळे आता ते एमर्जन्सी ते घेऊन घेतलं. आता संध्याकाळी आमच्या इकडचा आठवडी बाजार असतो प्रत्येक सेक्टरला, आता तिकडनं सगळं बाजार करतो, वाटाणा वगैरे, कारण की वाटाणा वगैरे इकडं आहे तो पन्नास रुपये किलो आणि मार्केटला चाळीस रुपयात दीड किलो आहे, तो हा फरक पडतो. त्यामुळे आता मी सायंकाळी परत मार्केटला जाणार बाजार करायसाठी. आता जेवढे लागते तेवढे घेणार आहे आपण. चला तर निघालो घरी. मस्तपैकी सकाळ झाली, पहाट, मस्तपैकी क्लायमेट एकदम भारी. सकाळी सकाळी थोडाफार पाऊस झाला इकडे, हे बघा शांत तर झालं आहे क्लायमेट, पण क्लायमेट आहेच अजून तरी, पावसाची शक्यता वाटते ते जरा. हे बघा मस्त सकाळी सकाळी फ्रेश वाटतो बाहेर फिरायला. चला तर निघूया घरी आता. लय खाली सोसायटीच्या आता जायचं आहे सातव्या फ्लोअरला आहे बघा इकडे, सातव्या फ्लोअरपर्यंत पायी चालत जायचं. आता बघू, आता लिफ्ट तर खराब झाली, बघू त्याला ट्राय करून बघतो चालू करत होतो, खटका वगैरे पाडून चालू झाली तर झाली, नाही तर सात फ्लोअर असे चालतच जायला लागणार आहे वरती. दाखवतो तुम्हाला आता. अंधार तर झाले, आता लिफ्टचा मी लॉक खोलतो जरा, बघू लिफ्ट चालू होते का नाही. हे बघा लिफ्ट तर बंदच झाली अजून, चालूच नाही ते. हे बघा लिफ्ट बंदच आहे अजून, बघू आता मी ट्राय करतो चालू करायचं. बघा इकडे लिफ्टचा खटका आहे मस्तपैकी, बघू आता चालू करतो लिफ्ट. लिफ्टचा खटका वगैरे हा बघा, हा लिफ्टचा खटका आहे, बंद करतो. आ म्हणजे पूर्ण लिफ्टची लाईट बंद झालेली हे बघा. परत एक दोन मिनिटामध्ये परत तो खटका चालू व्हायचा, म्हणजे जेणेकरून त्याची लगेच रनिंग स्टार्ट होते. कुठं लॉक वगैरे असेल, कुठं काय असेल तर ते चालू होऊन जाईल. बघू चालू झाले तर बरंच होईल, म्हणजे आपल्याला जाता येईल, नाहीतर तेच मग आपल्याला हे बघा इकडनं असे जिन्याने निघायचं वरती चालत चालत सेवन फ्लोअरपर्यंत. बघू आता नशिबाने चालू झाली तर झालीच. आता बघू, चा खटका परत पाडलेला आहे, बघू आता लिफ्ट चालू होते का नाही होत आपली. किती वेळ लागतो लिफ्ट चालू व्हायला. चला तर आता लिफ्टचा खटका पाडलेला आहे, बघू लिफ्ट चालू होते का नाही होते. चला बंद तर आहे, बघू आता खाली येते का नाही लिफ्ट, नाहीतर परत टिंग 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 टांगा पलटी जोरात नाही आली अजून. सकाळी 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 येते का नाही माहिती नाही आपल्याला, नाही ते चालतच जायला लागेल आपल्याला. सकाळी सकाळी वॉकिंग होणार आहे वाटतं घरी जातो मग.
तर आता आपलं नशीबच खराब आहे. निघूया आता सात फ्लोर चालत चालत. मस्तपैकी आता सकाळी सकाळी वॉकिंग होणार आहे, कारण की खूप दिवसांनी लिफ्ट बंद पडली, त्यामुळे आता चालतच जावं लागणार आहे. ती पण सवय पाहिजे माणसाला, पण सामान वगैरे असलं ना जास्ती, मग सात फ्लोरला जाईपर्यंत खूप त्रास होतो. नशीब पिऊला आता तोपर्यंत पिऊ शाळेतून येईपर्यंत लिफ्ट चालू होऊन जाणार आहे. चला तर आता फायनली पोहोचतो मग घरी. चला.